प्रसारित करत आहोत डॉक्टर यशवंत पाठक लिखित अनुभव समृद्ध मातीचं देणं या पुस्तकाचं अभिवाचन. अभिवाचक जयंत ठोंबरे. या पुस्तक अभिवाचनाचा भाग बावीसावा आणि यातल्या डहुळलेला डफ या प्रकरणाचा भाग दुसरा आपण ऐकणार आहोत.
भिलाबुवांचा आवाज उपजत गोड. अभंगातली एखादी तान नक्कीच दाणेदार. जर का एकदा काळी दोनचा मध्यम लावला की भजनी मंडळी पाणी प्यायला मागणार, कारण बुवांच्या पट्टीत इतरांचा आवाज जाणं म्हणजे गडाच्या वाटा चढण्या इतकं कठीण. बुवांचं गाणं गडासारखं बिकट आणि गडावरच्या पायवाटेसारखं बेभरवशाचं. एखादी तान घेता घेता जर का एखाद्या सुरावरून दुसऱ्या सुरावर उडी मारली की बाकीचे गेलेच म्हणून समजा. मग बुवा सुरांवरून झकास फेरफटका मारून येईपर्यंत टाळकरी फक्त केरव्याचा ठेका देत. कुणी त्यांच्याबरोबर म्हणण्याच्या फंदात पडला की ते त्याला धरत. गाता गाता शिकवीत आणि शिकवता शिकवता गात. एखादी चांगली जागा त्यांना सहज दिसली की त्याच्या पाठीवर थाप मारीत. नाचत नाचत त्याच्यापर्यंत जात. जाता जाता त्यांचे पाय चाळ होत. ते कमरेवर हात ठेवून डोळे मिटत. त्यांच्या अंगात पांडुरंग संचरे. मागचे टाळकरी पहिला चरण दोन तीनदा घोळवून घोळवून म्हणत. बुवा तोंडातल्या तोंडात पांडुरंग हरी वासुदेव हरी असं पुटपुटत आणि एखादा सूर धुक्यातून हरवलेल्या वाटेसारखा सापडावा तसा सापडला की बुवा दोन्ही हात उंच करून हरी हरी म्हणून नाचता नाचता त्या स्वरावरून फिरत. चंद्रभागेच्या वाळवंटात छोटा नामदेव पांडुरंगांबरोबर फिरतो ना तसे फिरत. त्यांच्या पोटावर तुळशीची माळ गदागदा हले. बुक्का नाकापर्यंत सरके. उपरणं त्यांच्या गाण्यासारखं कुठंही भटके. पण त्याचं एक टोक मात्र बुवांच्या बखोटीला काही सोडत नसे. कसा काय बुवांचा सूर इतका सुरेल लागायचा की नाशकातले भले भले ऐकणारे चकित व्हायचे. बुवांना मात्र त्याचं फारसं भान नसे. त्यांना एकच माहीत असे, आपल्या कानाला गोड वाटतं तोपर्यंत गायचं आणि लोकांनी आता पुरे म्हणायच्या आत आटोपायचं. लोकांनी आग्रह करेस्तोवर पांडुरंग गाण्यातून दाखवायचा, नाहीतर बुवा स्वतःसाठीही घरीही गात. तेव्हा मात्र पोटभर गात, डोळ्यात पाणी येईपर्यंत ते गात. हे पाणी आनंद भोराचं की संध्याकाळचं हे कळत नव्हतं. गोपाळ बुवांच्या मुरलीधराच्या मंदिरात बन्सीधरासमोर बुवा अभंग म्हणत. अवघ्या लोकांचा देह मुरली व्हायचा. लोक अक्षरशः डोलायचे. त्यांचा अभंग संपूच नये असं वाटे. बुवा गायला लागले की यशोदेचा तान्हा तिच्या घरात कसा नाचत असेल ते दाखवताना बुवा रांगू लागले. रांगता रांगता दुडक्या चालीत पडले. पडता पडता गोपाळबुवांनी त्यांना जेव्हा उचललं तेव्हा तर जोरजोरात टाळ्यांचा गजर झाला. हरी हरी असा ध्वनी उमटला.
गोपाळबुवा यशोदा झाले. त्यांनी आपल्या उपरण्याचा डोक्यावरून नऊवारी पातळाचा पदर केला. कृष्णामागे पळताना पदर सारखा पडत होता. बुवा ते सावरत होते. भिलाबुवा भिंगरीप्रमाणे गरगरा फिरत होते. त्यांच्या आवर्तात टाळांच्या रूपानं गवळणी येत होत्या. एक एक टाळकरी खांद्यावर अंगुलं घेऊन म्हणत होता. गोविंद टाळी वाजवायला लागला की बुवांची सगळी इंद्रिय टाळी व्हायची, शरीर लय व्हायचं. मग बुवा पखवाजाच्या ठेक्यात गोविंद टाळी घ्यायचे. शेजारच्या टाळकऱ्याच्या हातात टाळी द्यायचे, तोही त्यांच्या हातात टाळी द्यायचा. अशी गोविंद टाळी एकमेकांमधला गोविंद जागा करीत द्यायची आणि घ्यायची. मंदिरच गोकुळ झालं. हे सर्व करीत असताना बुवा गवळणीच्या सुरांचं भान राखून होते. श्रोते डोलत होते. टाळी दिल्यानंतर बुवा आता पुढे काय करणार आहेत या उत्कंठेनं एकमेकांच्या डोक्यामध्ये डोकी घालून बघत होते. बसल्या बसल्या हालत होते, एकमेकांना टाळी देत होते. बायांच्या मांडीवर झोपलेल्या तान्हा उठून टाळी वाजवीत होतं, तर काही बायका टाळी वाजवताना तान्ह्याच्या पाठीचा उपयोग करीत होत्या. बुवांच्या आवाजानं पोरांचं रडणं पळालं, किरकिरी संपल्या. आईच्या मांडीवरची मुलंही नाचायला लागली. भजनाचा परिणाम किती मोठा होतो. अवघ्या चित्तवृत्ती तद्रूप झाल्या. शेवटी एका जनार्दनी म्हणताना बुवांनी जनता जनार्दनाकडे बघून हात जोडले. त्या जनार्दनात बुवा एक जनार्दन झाले नि बुवांच्या एका जनार्दनात जनता जनार्दनाचं रूप बघितलं. अभंग संपला, पण यशोदेचा तान्हा अद्याप हुंदडतच होता. गोपाळ बुवांनी भिलाबुवांकडे बघितलं. उजव्या हाताची खोलगट टाळी उंचावली. आणखी एक गवळण म्हणायची खूण केली. बुवांनी नकारार्थी हात जोडले, पण लोकांमधून म्हणा बुवा म्हणा असे आवाज आले. बुवांनी लोकांकडे बघून नम्रपणे हात जोडले. उपरण्यानं कपाळावरचा घाम पुसला. नाकावरचा बुक्का हातानं अलगद झटकला. सारे स्त्री पुरुष बुवांच्या चेहऱ्याकडे बघत होते. बुवा काय करतायत इकडे त्यांचं लक्ष होतं. बुवांनी पखवाजाकडे बघितलं. पखवाजानं कडाकची थाप जोरदार लगावली. घुईं असं करून कणकीचा हात फिरवला. वीणेकऱ्यानं वीणा स्वरावर आहे की नाही हे बुवांना दाखवलं. बुवांना जन्मताच नारदानं आपल्या महती वीण्याचा स्वर दिला असावा. बुवांनी वीण्याचा कान पिळताच स्वर लागला. पुन्हा काळी दोनचा मध्यम लागला. पेटीवाल्यानं आपलं कपाळ पुसलं. बुवांकडे बघून स्मित केलं. बुवांनीही त्या हास्याला आपलं मानलं. मुरलीधराच्या मूर्तीकडे बघून त्यांनी भावपूर्ण नमस्कार केला. बुवांनी अचानक शब्द उच्चारले.
एक टाळकरी मुरली वाजवू लागला. बुवा फक्त मुरलीधराच्या बोलक्या ध्यानाकडे अधिक न्याहाळू लागले. यमुना जळ पांगुळलं म्हणताना बुवांनी दोन्ही हात वर करून बाजूस केले. पक्षी निश्चळ राहिले असताना टाळ्यांचा आवाज थांबला. पखवाजानं हलक्या आवाजातून पक्ष्यांची निश्चळता दाखवली. सारा आसमंत मोहरला. बुवांनी गवळण अशी काही म्हटली की काय बोलावं तेच उमजेना. भजनास रंगत चढली. भजन संपलं. बुवांनी मुरलीधरास पहिला साष्टांग नमस्कार घातला. दुसरा साष्टांग दंडवत लोकांना घातला. लोकांनीही बुवांच्या पायी लोटांगण घातलं. बुवा सगळ्यांपुढं हात जोडत बसले. वा बुवा, आज फार मजा आला, पलोबा शेठ म्हणाले. बुवांनी काहीही न बोलता नमस्कार केला. बुवा, यंदा नामसप्ताहात हजेरी लावायची हं, गोपाळ बुवा म्हणाले. न लावायला काय झालं, मात्र ते बाकीचं पहा, भिलाबुवा म्हणाले. पलोबा शेठ म्हणाले, बाकीचं काय बघायचं, थोडी भानगड आहे पलोबा, देवरामबुवा चंची काढीत म्हणाले. पलोबा शेठ म्हणाले, त्यात भानगड असण्याचं काय कारण? बुवा पडले मांग, त्यामुळे त्यांना विणेकऱ्याजवळ कसं काय उभं करायचं हाच खरा प्रश्न आहे, असा खल चाललाय, गोपाळबुवा म्हणाले. अरे छाट सोडा बुवा, मी त्यांना विणेकऱ्यांजवळ काय सोनोपंतां शेजारी उभा करतो. त्यांची काय माय व्हायली आहे? कोण आपल्या भिलबुवाच्या अंगाला हात लावतो तेच बघतो मी. पलोबा बापजाद्यांपासनं लई फटके खाल्ल्यात, आता त्याचं बी काही वाटत नाही. पण आपली सेवा एकदा नामस्मरण आठवड्यात व्हावी. पांडुरंग त्यांना कशी काय बुद्धी देतो ते बघूया. पण तुम्ही उगाच काही कष्ट घेऊ नका. त्याचा तुम्ही कशाला विचार करताय, त्या आम्ही नी गोपाळबुवा देवरामबुवा पाहून घेऊ, पलोबा म्हणाले. भिलाबुवा घरी आले. मस्त भाकर केली, पांडुरंगाला खायला दिली, मग आपण घेतली. बुवांना कुणीही नव्हतं. बुवांची बायको पहिल्या बाळंतपणातच धनुर्वातानं गेली. तिला बघता बघता बुवांचा संसार संपला. धाकट्या भावानं संतापाच्या भरात व्हिक्टोरिया पुलावरून गोदेत उडी मारली. बहीण सासूरवासाच्या छळाला कंटाळली. बुवांना भाऊबीजाला ओवाळताना म्हणाली,
भिला, ही अखेरची बीज हाय बरं.
बुवांना वाटले ती मजा करते. बुवा म्हणाले, हा हा, म्हणजे आता तुझ्या घरी येऊन वावळायचं नाही. अगं तूच आपल्या घरी ये, तिथंच वावळू आणि मग साडी चोळी करू. पण ती भाऊबीज शेवटचीच ठरली.
तिनं अंगावर रॉकेल टाकलं आणि पेटवून घेतलं. तिची सासू बुवांजवळ बसली. घाय मोकलून रडली. ती वंशाच्या दिव्याबद्दल रडली. तिला सहावा महिना होता. बुवा आपल्या भाच्याला डफ देणार होता, पण बहिणीच्या बाळंतपणापूर्वीच बुवांचा डफ डुचमळला. गावातले लोक बुवांच्या पाठीशी लागले. पोलिसात तक्रार देण्यासाठी सांगितलं. पोलिसांनीच बुवांना दम दिला. साक्षीला पैसे मागितले. बुवांजवळ पैसा नव्हता. जवळ होतं ते फक्त गोदेचं पाणी. पोलीस आता आपली बहीण थोडीच आणून देणार आहेत. ती गेली. तिच्या पाठोपाठ सगळं गेलं. बुवा अगदी एकटे पडले, उजाड सावलीसारखे. नाती पाचोळ्यासारखी भुर्रकन उडून गेली. लग्नात हलकडी वाजवायची, समारंभात डफ वाजवायचा, घाटी लेझिमाला हातकडीची साथ द्यायची. आता बस एवढंच. बुवा तांबडा फेटा बांधत, कमरेला उपरणं खोचत, एक टांगी धोत्रावर कमरेवरचा करदोडा बांधत, दंडावरचा तांब्याचा बसका ताईत घट्ट बांधत, हलकडीची दोरी गळ्यात घालीत, काड्या तापवत, त्या नीटशा तापल्या की टणक होत. दोन्ही काड्या उजव्या हातात घेऊन कपाळाला लावीत, जय शंकर म्हणून मोठ्यानं हळी घालीत. बुवांचा आवाज घुमला की ही गर्दी लोटायची. धुवाधार गर्दी झाली की बुवांच्या अंगात आल्यासारखं ते डोलून वाजवीत. नादातून लय नाचायची. कुणीही त्यावर ताल घ्यायचा. शिट्टी वाजवली की बुवांची हलकडी कडाक्यात सुरू व्हायची. सुरुवातीपासूनच बुवांच्या हातात हलकडीचा गोड नखरा होता नि डफाची ऐटबाज थाप होती. ही दोन्हीही वाद्य डहुळायची. लावण्यमय ध्वनी निघायचे. त्या ध्वनींनी सर्वांना ग्रासायचं, खग्रास चंद्रग्रहणासारखं. त्यावेळी एखादी सिनेमाची जाहिरात घेऊन जाणारी तडतमाशाची गाडीही ताशा थांबवीत गुपचूप बाजूनं जायची. ताशेवाला गफूरभाई आपल्या दाढीशी खाजवीत बुवांची हलकडी ऐकायचा. ऐकता ऐकता तो गर्दीतून वाट काढून बुवांकडे बघायचा. बुवांच्या रानवट हातांचा हेवा करीत बुवांचा ठेका हळूच ताशावर वाजवून बघायचा. आपल्या शेजारच्या मख्ख ढोलवाल्याकडे बघत म्हणायचा, अबे चमन चुनिया, देख अपना भिला बुआ कैसे बजा रहा, हाँ? उसकी तरह बजाने के लिए तेरे को सात जन्म लेने पड़ेंगे. हाय अल्लाह, बहुत खूब, भगवान ने भी क्या हाथ दिया है, लाजवाब, सुभान अल्लाह. भिलाबुवाचं कोणाकडेही लक्ष नसायचं. घाम येईस्तोवर बुवा थांबत नसत. मग पुन्हा शिट्टी दिली की बुवा उमजायचे. पोरं दमली तव तव बुवा जलद लईत हम्म जोरसे और जोरसे असं म्हणत पोरांना घुमवीत. पोरं घुमायला लागली की बुवा स्वतः गिरक्या घेत मधोमध हम्म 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 असं म्हणत घुमायचे. डफावर वाजवत वाजवत बुवांचा हात सुजे.
इतकं करूनही दुपारी जेवणाचं ताट आणून दिलेलं बुवांना अजिबात आवडत नसे. बुवा स्पष्ट बजावीत, समज देत, पण आणून दिलेल्या माणसानं ताट नेलं नाही तर गाडगे महाराजांच्या धर्मशाळेच्या दरवाजापाशी खूप महारोगी कुड्यांसारखे पडलेले असत. तिथं बुवा जात, जेवणाचं ताट वाढून परतत. स्वयंपाक आपल्या हातानं. पांडुरंगाला नैवेद्य दाखवल्याशिवाय बसायचं नाही. कोणी कोरडा शिधा आणून ताटात दिला तरच तो स्वीकारायचा. जर कोणी सुपात शिधा आणला तर त्याची कंबकतीच. बुवा संतापून म्हणायचे, अरे सुपात शिधा द्यायला आम्ही काय ढोरं नाही, आम्ही बी वारकरी आहोत, राम भगत आहोत, आम्हाला तुमच्या माणसावानी सर्व काही हाय. मग तुम्ही ताटातलं आणि वाटीतलं वारपायचं आणि आम्हाला आम्हाला मात्र कुणावरनं ववाळून सुपातनं द्यायचं. तुमचं समजा वाईट तुम्ही आम्हाला ईदभर तेलाच्या वाटीमध्ये इकायचं नि इड्या पिडा टळू म्हणत बायका पोरावरून ववाळून घालायचं. आमच्या बानं आम्हाला याच तेलावर वाढवलंय, पण ह्या तेलाचा आमच्यावर उलट परिणाम झाला. मी लईच बाळसं धरलंय बघा. असं कुणी बी आमच्या मांगामध्ये नाही. ह्यो पांडुरंग आमचं समज वाईट त्याच्यापाशी घेतो, पण त्याला बी याचा कशाला त्रास. आपण अक्षी गंगेमध्ये इतळून घ्यावं, सोडून द्यावं हेच बेस.
श्रोते हो, भिलाबुवा उत्तम डफवादक, सुरेल गळ्याचे गायक, पण तरीही जातीभेदाच्या विचारसरणीनं दुर्लक्षित झालेले. असं असलं तरीही मानानं जगणारे भिलाबुवा यांच्याबद्दल आपण अधिक जाणून घेऊया कार्यक्रमाच्या पुढच्या भागात. श्रोते हो, आजचा भाग आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी तुमची कमेंट आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि हो, उत्तमोत्तम दर्जेदार श्रवणीय कार्यक्रम पुन्हा पुन्हा ऐकण्यासाठी रेडिओ जयंतला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नोटिफिकेशनसाठी सबस्क्राईब करा.